जामखेड शहर विकासाचा केलेला आराखडा हा पूर्णपणे चुकीचा व अन्यायकारक असून तो रद्द करण्यात यावा, अन्यथा जामखेड नगर परिषद विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा जामखेड शहरातील विविध राजकीय पक्ष, संघटना, व्यावसायिक व ग्रामस्थांच्या वतीने व जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात दिनांक बावीस ऑगस्ट रोजी जामखेड शहरातील शनी मंदिर येथे नुकतीच बैठक पार पडली. त्यानुसार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी जामखेडचे तहसीलदार गणेश माळी, जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व नगर परिषद प्रशासनास याबाबतचे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रारूप विकास आराखडा दुरुस्तीसाठी तयार करण्यात आलेल्या जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, नगरसेवक अमित चिंतामणी, कॅप्टन लक्ष्मण भोरे, ॲडव्होकेट शमा हाजी कादर, जावेद सय्यद, पवन राळेभात, विनायक राऊत, आकाश बापना, दिगंबर चव्हाण, अमोल गिरमे, राजेंद्र देशपांडे, दिलीप पवार, विजय गुंदेचा, डॉक्टर संजय राऊत, अशोक जावळे आदींसह जामखेड शहरातील विविध राजकीय पक्ष संघटनांचे पदाधिकारी, व्यावसायिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिटी सर्वे झाला त्या काळी बावीसशे ते तेवीसशे घरांची मोजणी आणि नकाशे प्रारूप न म्हणजे नकाशा होऊन गाव तयार निर्माण झालं एकोणीसशे सत्तर साली. तदनंतर ग्रामपंचायतीने गाव बनवायला पाहिजे होता का जे बाकीचं डेव्हलप झालेलं गाव आहे तो गाव नकाशामध्ये आणि त्याचं सिटी सर्वे करून घ्यायला पाहिजे होता. तर एकोणीसशे सत्तर सालापासून अजून गावच निर्माण झालेलं नाही, त्याचे नकाशे कुठले तयार झालेले नाही आणि हे म्हणजे गाव तयार नसताना त्याच्यावर आरक्षण टाकायला लागले. तर सर्वात अगोदर आपल्याला जामखेडकरांची एक मागणी आहे की अगोदर गाव निर्माण करावं, सगळ्यांचे घरांचे नकाशे तयार करावं आणि गावाला मान्यता द्यावी. गाव झाल्यानंतर त्याच्यावर आरक्षणाची पुढील कारवाई करणे गरजेचं होतं. त्याच्यामुळे हा जे आता प्रारूप आराखडा जे आहे त्याच्यावरती स्थगिती तुम्ही कर-, करावी अशी विनंती आहे.
प्रशासकीय अधिकाऱ्याला असे अधिकार नाही आहेत आणि असे असताना त्यांनी ते असे अधिकार वापरले आणि अधिकारच वापरले नाही तर ते रेटतायत. अजूनही शासनाकडून निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत, केव्हा होतील याचंही नाही. आणि ह्यांचा दुराग्रह अट्टहास. आता ह्याच्यामध्ये थोडंसं काही उपविभाग असं सांगतो तर मी ह्या जामखेड कोर्टामध्ये नगर परिषदेविरुद्ध याच प्रारूप विकास आराखड्याविरुद्ध मी दिवाणी दावा दाखल केला. तो दाखल केल्यानंतर या मुख्याधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आली. ती नोटीस बजावली एक आठ दहा दिवसापूर्वी आणि नोटीस बजावणी झाल्याबरोबर त्यांनी आता लगेच इथं अठ्ठावीस एकोणतीसला त्यांनी पुढील सुनावणी इथं ठेवली. मग ही गडबड जोपर्यंत नोटीस बजावली नव्हती कोर्टाची तोपर्यंत त्यांनी गेल्या सहा महिने काहीच हालचाल केलेली नाही. आणि जेव्हाला मेहरबान होऊन कोर्टाची नोटीस बजावली त्यांना तिथं हजर व्हायचे हजर झालेत, पण म्हणणं द्यायची वेळ आली तर मग ही गडबड कशासाठी करतात?
की सर्व ज्या ज्या लोकांनी हरकती नोंदवलेल्या आहेत अशा सर्व लोकांना नोटीस न देता प्रत्येक गटामधल्या ठराविकच लोकांना नोटीस दिलेल्या आहेत. सर्वांना नोटीस न देता खूपशा लोकांना अंधारात ठेवून हा कारभार नगर परिषदेच्या मार्फत होतो आहे. त्याला नगर रचना विभाग देखील सामील आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हा जो नगर जामखेडचा प्रारूप विकास आराखडा जो भविष्यातली गरज ओळखून तयार केलेला आहे तो जुन्या नकाशाप्रमाणे केला आहे, म्हणजे सन एकोणीसशे ब्याण्णवच्या नकाशाप्रमाणे केला आहे. एकोणीसशे ब्याण्णवला ज्या पद्धतीचं जामखेड शहर अस्तित्वात होतं ते डोळ्यापुढे ठेवून केलंय. आता वास्तवदर्शी जी परिस्थिती आहे, जामखेड शहर कुठल्या दिशेला किती वाढलंय, कुठल्या भागामध्ये शेती होते, कुठल्या भागामध्ये प्लॉटिंग चालू आहे, कुठल्या भागामध्ये जनसुविधेच्या शाळा, कॉलेजेस किंवा शासकीय कार्यालय आहे याचा विचार न करता ठराविकच चार बिल्डर लोकांना हाताखाली धरून नगर परिषद आणि नगर रचना विभागाच्या लोकांनी संगनमताने एका बंद खोलीत तयार केलेला हा प्रारूप विकास आराखडा आहे. आणि हा तयार होताना जामखेड नगर परिषदची कुठलीही लोकनियुक्त बॉडी त्यावेळेस अस्तित्वात नव्हती. हा प्रशासक काळात तयार झालेला आराखडा आहे आणि तो पूर्ण जामखेड शहरा शहरातील ग्रामस्थांना अन्यायकारक आहे आणि त्याच्यामुळे कित्येक हजारो लोकांचे घर, दुकान, ऑफिसेस हे उद्ध्वस्त होत आहेत. त्याच्यामुळं हा एक खूप संवेदनशील प्रश्न आहे आणि याबाबत अजून जामखेडच्या लोकांनाच माहित नाहीये की माझी शेती ग्रीन झोन झाली आहे, माझ्या घरावरनं रस्ता चाललाय, रिंग रोडची गरज नाही. रिंग रोड हा एक कायद्यानुसार एकोणीसशे सहासष्टच्या जो काही आता नगररचना विभागाचा कलम सव्वीस एक अन्वयांनी जी नोटीस काढली त्यानुसार चार किलोमीटर बाहेर रिंग रोड पाहिजे, परंतु तो गावाच्या मध्यवस्तीतनं जातोय. म्हणजे हा जो प्रारूप विकास आराखडा तयार केला आहे हा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आणि ठराविक लोकांच्या हितसंबंध लक्षात घेता, त्यांचा आर्थिक फायदा लक्षात घेता तयार केला आहे.
सर, जामखेड प्रारूप विकास आराखडा जो बनवण्यात आला त्याच्या नगर विकास नियमानुसार हे गाव ठराव तीन घ्यायला पाहिजे होते. तर जेव्हा गाव ठरावामध्ये संपूर्ण जनतेसमोर हे विकास आराखडे मांडले जातात आणि मांडल्यानंतर आपण त्या त्याची पुनरावृत्ती आणि पंचवीस हे अंतर्गत त्याला पब्लिश करतो आपण. तर हे कोणतीही प्रक्रिया आपण राबवलेली नाहीये, म्हणजे नगर परिषदने राबवलेली नाही. आपण संबंधित जेव्हापासून हा प्रारूप विकास आराखडा चालू झाला तर तेव्हापासूनचे सर्व कागदपत्रे हे आपण नगर परिषद करून हस्तांतरित करावे, त्याच्यावर आपण अभ्यास करावा आणि आमच्या सर्व जामखेडकरांना यामधून न्याय द्यावा, हेच आपल्या इथं आपण मांडत आहे. आणि आपण जर यामध्ये नक्कीच लक्ष घातलं तर हा जो चुकीचा आराखडा जो बनलेला आहे हा चुकीचा आराखडा रद्द होईल आणि नवीन आपल्या संमतीने व सगळ्यांच्या संमतीने एक नवीन जामखेड शहराचा विकास आराखडा तयार होईल. या ठिकाणी आमच्या सर्वांची मागणी आपण मान्य करावी आणि यामध्ये त्वरित ॲक्शन घेऊन येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला ज्या हरकती नगर परिषदने मागवल्या आहेत तर यावर आपण त्याच्या अगोदरच काहीतरी तोडगा काढून हे थांबवावं, अन्यथा हे खूप मोठं आंदोलन छेडलं जाईल. जामखेड शहरातले जवळपास दोन ते अडीच हजार लोक यामध्ये बाधित आहेत आणि इतक्या मोठ्या स्वरूपाचं जर आंदोलन जामखेडमध्ये झालं तर नक्कीच प्रशासनाने याचा विचार करावा लागेल. तर आपण याची दखल घेऊन आपण त्वरित याच्यावर कारवाई करावी आणि हे सर्व गोष्टी थांबवाव्यात ही आम्ही विनंती करतो.
आमच्या नगरपालिकेला कुठलाही अधिकारी अजून नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही त्या नगरपालिकेत नाही. जे ग्रामपंचायत होतं त्याच्या पलीकडे नगरपालिकेत मध्ये बसत आहे. मग सर्वे करायला माणसं नाही.
तुमचा वेगवेगळ्या योजनेसाठी माणसं नाहीत, काहीच नसताना नगरपालिकेने हा आराखडा जो तयार केला तो कुणाच्या तरी मदतीने केला की ज्यांना या शहराचं काहीच माहिती नाही, आणि म्हणून हा चुकीचा आराखडा असं आमचं सरळ सरळ मत आहे. आणि म्हणून हा आराखडा रद्द करावा, नवीन आराखडा नवीन नगरपालिका पदाधिकारी अस्तित्वात आल्यावर नगरपालिकेने करावा आणि तो नियमानुसार करावा असं आमचं मत आहे. हा जर आराखडा असंच राहणार असेल तर याच्या विरोधात आम्ही उपोषण करणार आहे. तुमचं कदाचित म्हणणं असेल की तुम्हाला उपोषण करता येत नाही. आमचं असं म्हणणं आहे की आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आम्हाला जे जे सनदशीर मार्गाने उपाय करता येतील ते सगळे आम्ही करणार. आम्ही एक दिवस या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करणार आहेत, एक दिवस आम्ही गाव सुद्धा बंद ठेवणार आहे. ज्या ज्या लोकांना याच्यामध्ये त्रास आहे की जेव्हा जेव्हा जे आज असे अनेक लोक आहेत सर की समजा सदाफुले वस्तीमध्ये एक रस्ता आहे की जो रस्ता आता फक्त दहा फुटाचा आहे, तो रस्ता बारा मीटरचा केला म्हणजे बारा चाळीस फुटाचा केला. त्या रस्त्यावर जवळजवळ पाचशे घरं येतात. त्या घरातल्या एकाही माणसाला माहिती नाही की या घर आपल्या इथे नवीन प्लॅनमध्ये ह्या घरात आपला रस्ता एवढा होतोय आणि आपल्या सगळ्याची घरं जात आहेत, तर कुणालाच माहिती नाही. एकदा हा प्रारूप आराखडा मंजूर झाला तर त्याच्यात बदल करायचा परत अधिकार राहत नाही. रस्त्यामध्ये इतर रिझर्व्ह जागामध्ये राह आहे अधिकार बदल करायचा, पण रस्त्यामध्ये बदल करायचा अधिकार राहत नाही. ह्या लोकांवर अन्याय होतोय. छोट्या छोट्या घरं आहेत, लहान लहान गरीब लोक आहेत, त्या गा त्या रस्त्यावरती आपल्याला शासनाने दिलेले घरकुल पाच पंचवीस आहे, हे घरकुल सुद्धा जातात. याचा सुद्धा विचार झाला नाही. अशा छोट्या छोट्या अनेक गोष्टी त्याचा विचार करण्यासाठी नगरपालिकेने किंवा तत्सम रचना अधिकाऱ्यांनी त्याचा विचार करावा यासाठी आम्ही आपल्याकडे निवेदन द्यायला आलो की आम्ही असं असं त्या तारखेला तुमच्या समोर किंवा तहसील कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन म्हणून आम्ही काय उपोषणाला बसणार नाही, धरणं आंदोलन म्हणून एक दिवस बसणार आहे आणि दुसऱ्या दिवशी प्रशासनाला किंवा कलेक्टरला किंवा रचना अधिकाऱ्याला किंवा नगर विकास मंत्र्याला आम्ही साकडं घालणार आहे की तुम्ही याच्यात लक्ष घाला आणि हा काहीतरी बदल करा. आणि त्यांनी जर मान्य केलं तर कदाचित पुढचं आंदोलन आम्हाला करण्याची वेळ येणार नाही. परंतु ही आमची मागणी मोठी आहे की हा प्रारूप आराखडा हा एकदम चुकीचा आहे, तो ब रद्द करावा आणि नवीन आराखडा तयार करावा अशी आमची मागणी आहे.